रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आम्ही मगाही सांगितलं की आम्ही होऊन कोणाला पाय लावत नाही, आम्हाला लावल्यानंतर तो आम्ही सोडत नाही. त्या उक्तीप्रमाणे असं कोणी समजू नये की या इथे आमचीच फक्त मक्तेदारी आहे, बाकी कोणाची नाही आहे, तर त्याने आता ते विसरून जावं. कारण आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे बाळासाहेबांचे, शिंदे साहेबांचे समर्थक आहोत, शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतोय. परंतु ज्या वेळेला आम्हाला दुखवण्याचा प्रयत्न केला का मग आपल्याला पण समोरच्याला दुःख भोगावंच लागणार, हे लक्षात ठेवा. आम्ही बाकी काय जास्त काय बोलत नाही किंवा काय चालत नाही आहे, परंतु जो आजचा पक्षप्रवेश आहे तो त्या दिवशीचा झालेला पक्षप्रवेश आणि आजचा पक्षप्रवेश त्यावेळेला तुम्ही पण त्यावेळेला असणार होता जिथं असं मला वाटतंय, आणि आजचा आहे त्याच्यामध्ये काय असेल ते तुम्ही समजायचं, तुम्ही सांगायचं आहे. परंतु आम्ही जे काय केलेलं आहे ते आमची जी काय जनता आमच्याबरोबर आलेली आहे त्यांची जी काय कामं असतील, अडीअडचणी असतील, त्याला सामोरं जाण्याचं काम आम्ही तिन्ही आमदारांनी ठरवलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज ही मंडळी आलेली आहे. कारण ज्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला भरभरून या नगरपंचायतीला दिलं, हे कोणाला नाकारता येत नाही. मगाशी आम्ही जंत्री दाखवली, आम्ही सांगितलं त्यांनी एक काम फोडून दाखवावं, परत आम्ही बोलणार नाही. आणि म्हणून करता आजचा हा पक्षप्रवेश हा स्वइच्छेने आलेले लोक होते, त्याच्यामध्ये वेगळं काय नव्हतं. आणि म्हणून आज मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो.
सर, आदित्य ठाकरे असे म्हणतात की
त्या आईचं नाव शाळेला दिलं गेलं होतं, ते बदलायला तटकरेंनी लावलं. राजकारण कुठल्याही स्तराला जावं, पण एका माऊलीचं नाव बदलायला लावतात, अशा राजकारणाला कसं बघताय?
पहिला तर मुद्दा, आम्ही त्या राजू साबळेला सांगितलं नव्हतं आमच्या आईचं नाव द्या, का एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ना आमच्या आईचं नाव द्या. त्यांनी शिंदे साहेबांच्या आईचं नाव दिलं गंगूबाईचं आणि आमच्या विठाबाईचं, ही दोन्ही नावं त्यांनीच हे केली, आम्ही काय सांगितलं नाही. आता आमच्या आईचं नाव कमी केलंय, आता एकनाथ शिंदे साहेबांच्या आईचं नाव कमी नाही केलं म्हणजे झालं, एवढं तरी आम्ही मग कमावलं असं बोलू.
सर, आदित्य ठाकरे असे म्हणतात की आदिती तटकरे चांगलं काम करतात, पालकमंत्री पद त्यांनाच द्यायला पाहिजे, असं आदित्य ठाकरे म्हणाले.
ते एकंदरीत आता 15 ऑगस्ट ध्वजारोहण आदिती करणार आहे, मात्र पालकमंत्री पदाच्या बाबतीत आपण काय अपेक्षित आहे आणि काय सांगाल?
आम्ही थोडं कडवट बोलतो आणि वस्तुस्थिती बोलतो, आम्ही चुकीचं बोलत नाही, बोलणार पण नाही. जी वस्तुस्थिती आमच्या कारकिर्दीपासून जी काय घडल ती आम्ही बोलायचा प्रयत्न केला. मग त्यांना कसं काय वाटेल भरतशेठ पालकमंत्री व्हावा, त्यांना वाटेल ना की वेगळा कोणतरी व्हावा, त्यासाठी त्यांना लकला भो.
सर, ते म्हणतात स्वार्थासाठी पालकमंत्री पदाचा रायगडमध्ये वाद सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगडमध्ये पालकमंत्री पदाचा स्वार्थासाठी वाद का?
अरे ज्या मावळ्यांनी 2.5 वर्ष तर मंत्रीपद सोडलं, त्या पालकमंत्रीपद किस बात की चीज आहे? ज्या 2.5 वर्षाचं मंत्रीपद हल्ली कोण ग्रामपंचायतीचं सदस्यपद सोडत नाही, तर मंत्रीपद सोडणं दूरच राहिलं. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भरतशेठचं नाव कोरलं गेले, लक्षात ठेवा.
की मंत्रिपदाचं दिलेलं नाव आम्ही थांबवलं म्हणून. विचारा त्यांना, त्यांच्यात हिंमत आहे का? बाबा मुख्यमंत्री आणि आम्ही पण मंत्री पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी केलं नाही, मी मुख्यमंत्री असताना मुलाला मंत्रिपद दिलं नाही, हे थोडंसं अनुभवा.
ओके. सर, एकनाथ शिंदेचं महायुती सरकारच्या मधलं जे वजन आहे ते कमी पडताना दिसतंय का?
अजिबात नाही, वाढताना दिसतंय, कमी पडताना का दिसतंय? अरे एकनाथ शिंदे साहेबांच्या केलेल्या काम कर्तृत्वामुळे ही महायुतीची सत्ता आली, हे कोणाला नाकारता येतंय का? मग त्याच्यामध्ये ते कमी कुठलं पडतंय? जर कमी पडले असेल तर आमच्या पालकमंत्र्यावरती स्टे आला नसता, हे लक्षात ठेवा.
ओके.
चला.